छाटणी आणि झाडाच्या शेंड्यांची रचना तुमच्या फळबागेला भरभराटीला आणणारी गुप्त शस्त्र. छाटणी आणि झाडाच्या शेंड्यांची रचना या कोणत्याही फळबागेसाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. यामुळे झाडांना योग्य सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहते, ज्यामुळे झाडं निरोगी होतात आणि फळ पण चांगली येतात. सगळ्यात आधी छाटणी म्हणजे झाडाच्या ज्या फांद्या कामाच्या नाहीत, रोग लागलेल्या आहेत किंवा जास्तच वाढलेल्या आहेत, त्या काढून टाकणे. यामुळे झाडाची शक्ती फळं तयार करण्याकडे जाते आणि झाडाचा समतोल पण राहतो. आणि हो, यामुळे सूर्यप्रकाश झाडाच्या आतल्या भागांपर्यंत पोहोचतो, ज्यामुळे फळांची गुणवत्ता आणि आकार सुधारतो. छाटणीचे वेगवेगळे प्रकार आहेत. हलकी छाटणी म्हणजे झाडाला आकार देण्यासाठी हिरव्या, कोवळ्या फांद्या कापणे. मध्यम छाटणीमध्ये काही जुन्या फांद्या काढून टाकतात, जेणेकरून झाडाची गर्दी कमी होईल. आणि जास्त छाटणी म्हणजे दाट पानं खूप कमी करणे, ज्यामुळे सूर्यप्रकाश आणि हवा आतापर्यंत पोहोचते. आता पाहूया झाडाच्या शेंड्यांची रचना. यामध्ये झाडाचा वरचा भाग म्हणजे फांद्या आणि पानं यांना आकार दिला जातो. ओपन सेंटर किंवा मॉडिफाईड सेंट्रल लीडर सारख्या पद्धतींनी फांद्यांची उंची आणि त्यांच्यातलं अंतर व्यवस्थित ठेवता येतं, ज्यामुळे प्रत्येक फांदीला पुरेसा प्रकाश आणि हवा मिळते. याचे फायदे काय? भरपूर सूर्यप्रकाश मिळाल्याने झाडं चांगलं अन्न तयार करतात. हवा खेळती राहिल्याने दमटपणा कमी होतो आणि रोगांचा धोका पण कमी होतो आणि फळं गोड, मोठी आणि चमकदार होतात. शिवाय फवारणी पण व्यवस्थित होते, कारण औषध झाडाच्या सगळ्या भागांपर्यंत पोहोचतं. वेळ साधनं महत्वाचं. पानगळ झाल्यावर किंवा झाड सुप्तावस्थेत असताना कोरड्या आणि सौम्य हवामानात छाटणी करावी. छाटणी आणि शेंड्यांची रचना व्यवस्थित जमली की आंबा, डाळिंब, सीताफळ आणि संत्री यांसारख्या फळांचे उत्पन्न खूप वाढवता येतं. मग तुमच्या बागेतून जास्तीत जास्त उत्पन्न काढायचे नाही तर मग या पद्धती नक्की वापरा आणि भरघोस पीक घ्या.